नागपूर कराराच्या अंमलबजावणीसाठी स्वराज्य जनपरिषदेची रात्रभर पावसात निदर्शने. अठ्ठावीस सप्टेंबर एकोणावीसशे त्रेपन्न रोजी मराठवाड्याच्या विलिनीकरणादरम्यान भविष्यात मराठवाड्याचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी नागपूर करार करण्यात आला होता. यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण यांनी सभागृहात मराठवाड्याचा विकास व्हावा म्हणून या नागपूर कराराला दुजोरा दिला होता. त्यानुसार करार झाल्यापासून आजपर्यंत गेली बहात्तर वर्ष नागपूर कराराची अंमलबजावणी झालेली नाही. या संदर्भात गेल्या पाच वर्षापासून पाठपुरावा करून सुद्धा शासन दुर्लक्ष करत असल्याने अखेर शेवटी स्वराज्य जनपरिषदेच्या वतीने दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी रात्री बारा वाजता अर्थात अठ्ठावीस तारखेच्या सुरुवातीलाच भर पावसात छत्रपती शिवाजी महाराज चौकात निदर्शने करून शासनाचे लक्ष वेधण्यासाठी प्रयत्न करण्यात आला. यावेळी निवेदनाद्वारे मराठवाड्याचा अनुशेष भरून काढण्यासाठी गाव, तालुका व जिल्हा स्तरावर तज्ज्ञ अनुभवी लोकांची तातडीने बैठक घ्यावी. प्रत्येक दोन महिन्याला महसूल विभागीय आयुक्तांनी सर्व क्षेत्रातील अनुशेष विभागाची आढावा बैठक घ्यावी. अनुशेष भरून काढताना कोणत्याही विभागातील कोणतीही योजना रखडली जाऊ नये याची दक्षता घ्यावी. मराठवाड्यातील प्रत्येक कार्यालयात अनुशेष विकास अंमलबजावणी कक्ष स्थापन करावा. मराठवाडा स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर येथे झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीतील सर्व निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करावी. बेरोजगारांसाठी मराठवाड्याच्या प्रत्येक तालुक्यातील हर एक विभागात मोठे उद्योग कारखाने उभारावेत. मराठवाड्याचा रेल्वे अनुशेष तातडीने भरून काढावा. अनुशेष भरून काढल्याची टक्केवारी वेळोवेळी अधिकृतरित्या जाहीर करून उर्वरितांसाठी योजना निश्चित कराव्यात आदी मागण्या करण्यात आल्या. तसेच नागपूर कराराची अंमलबजावणी करावी, मराठवाड्याचा अनुशेष भरून काढा आदी घोषणा देत आंदोलनकर्त्यांनी यावेळी परिसर दणाणून सोडला. या प्रसंगी स्वराज्य जनजागृती परिषदेचे विश्वस्त विष्णू ढवळे, शेख रईस, संदीप वैष्णव, गणेश जुंजे, विष्णू सोनार, केदार मिरदे, धनराज चितलांगी, सुनील हिंगे यांच्यासह ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते दिनेश पारीक, रमेश खांडेकर आदी यावेळी उपस्थित होते. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच. न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.